नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता जात आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, आज आम्हाला या डी पीवरती काम आहे मित्रांनो. हे पाहू शकता, रात्री थोडा फाल्ट झालेला आहे मित्रांनो. या डी पीवरती न्यूट्रल तुटलेला आहे आणि आम्हाला आता ते काम करायचं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आता सबस्टेशनला आलो मित्रांनो. आता लाईन वगैरे बंद करून घ्यायची आहे आणि लाईन बंद करून घेतल्यानंतर आम्हाला त्या डी पीवरती काम करायचं आहे. आणि आणि एका डी पीवरती आम्हाला गवत खूप वाढलेलं आहे मित्रांनो, ते गवत काढायचं आहे मित्रांनो आम्हाला डी पीवरचं. हे दोन्ही एकाच वेळेस काम करायचं आहे मित्रांनो. आजचा मित्रांनो आपला तिसरा ब्लॉक आहे मित्रांनो. पहिला आणि दुसरा मित्रांनो तुम्ही बघितलात, आजचा हा तिसरा आहे. तीनशे पासष्ट दिवस आपल्याला ब्लॉक बनवायचे आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचं फीडर आहे. आता आम्ही बंद करून पुढं काम करायचं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आमचं सुंदर सबस्टेशन आहे मित्रांनो. खूपच चांगल्या पद्धतीचं सबस्टेशन आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप असं छान सबस्टेशन आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आम्ही आता गवत काढणं चालू आहे मित्रांनो. हे पाहू शकता, डी पीवरती गवत काढून आम्ही तणनाशक मारत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि या पद्धतीने मित्रांनो सबस्टेशनमध्ये तुम्ही जे गिट्टी दि दिसते मित्रांनो तुम्हाला, ही जे गिट्टी असते मित्रांनो, हे पूर्ण सबस्टेशनमध्ये गिट्टी टाकल्या जाते मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे आम्ही ओपन केलेलं आहे. आणि हे पाहू शकता, आता आमचं काम झालेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, आम्ही हे आयसोलेटर मारलेलं आहे आणि आता आपल्याला लाईन चालू करायची आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने लाईन चालू करतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता, झाले मित्रांनो, आता लाईन चालू झाली बघा. आमचं कामसुद्धा झालेलं आहे आणि लाईनही चालू झाली.